सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर यावर्षी 2025ची संक्रांत कोणत्या दिवशी कोणत्या तारखेला आलेली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे, संक्रांतीचे फळ काय, संक्रांतीच्या दिवशी काय करावे, काय टाळावे, काय दान करावे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर जानेवारीत म्हणजे इंग्रजी वर्षातील पहिला वहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि मराठी महिन्यांप्रमाणे हिंदू पंचांगानुसार पौष महिन्यात हा सण साजरा केला जातो. पौष महिन्यात सूर्य जेव्हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. संक्रांती ही देवी दुसरी तिसरी कुणी नाही तर आई जगदंबेचंच एक रूप आहे. या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रासूर आणि निसासूर अशा दोन राक्षसांचा वध केला, म्हणून या दिवसाला तिच्याच नावाने ओळखलं जातं. ही देवी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनांवर बसून विराजमान होऊन येत असते. संक्रांती देवीच्या हातात दरवर्षी वेगवेगळे शस्त्र असतात, वेगवेगळ्या रंगाची वस्त्र नेसलेली असतात ह्या देवीने. दरवर्षी देवीचे वाहन बदलत असते, शस्त्र बदलत असते, शस्त्र बदलते, वस्त्राचा रंग बदलतो. प्रत्येक वर्षी थोडाफार बदल या संक्रांती देवीमध्ये होत असतो. संक्रांती देवी दरवर्षी एक वेगळं रूप धारण करून येत असते. तर दरवर्षी देवी संक्रांती ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेली असते ते वस्त्र संक्रांतीच्या दिवशी आपण सर्वांनी घालू नये, परिधान करू नये असं शास्त्रात म्हटलेलं आहे. मकर संक्रांतीनंतर हवामानात थोडा बदल होऊ लागतो, थंडी थोडी थोडी कमी होऊ लागते आणि गारवा कमी होऊ लागतो आणि वसंत ऋतूचे आगमन होते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो आणि या दिवसापासून उत्तरायण चालू होते. म्हणजे जेव्हा पृथ्वी सूर्याभोवती फिरते तेव्हा वर्षातला काही भाग सूर्य पृथ्वीच्या उत्तरेकडं थोडासा झुकलेला दिसतो आणि उरलेला वेळ सूर्य थोडासा दक्षिणेकडे झुकलेला दिसतो. या प्रक्रियेलाच उत्तरायण आणि दक्षिणायन असे म्हटले जाते. संक्रांतीच्या दिवसापासून दिवस तिळा तिळाने हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र ही थोडी थोडी लहान होत जाते. संक्रांतीच्या आधी दिवस लहान आणि रात्र मोठी, तर संक्रांतीनंतर दिवस मोठा आणि रात्र लहान छोटी असं होत जातं. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान दान या दोन्ही गोष्टींना खूप महत्त्व आहे. पवित्र नदीमध्ये या दिवशी स्नान करणं खूप शुभ मानलं जातं. यामुळे सूर्यदेवांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. या दिवशी दान केल्याने सर्व मनोकामना आपल्या पूर्ण होतात. म्हणून आपल्याला जेवढं जमेल ना तेवढं दान या दिवशी नक्की करावं, पुण्यप्राप्ती होते. या दिवशी सूर्यदेवांची पूजा करून अर्घ देणे खूप शुभ मानले जाते. म्हणून प्रत्येकाने, अगदी लहान व्यक्ती असो किंवा मोठा व्यक्ती, त्याने मकर संक्रांतीच्या दिवशी आपली शुभ सुरुवात सूर्यनारायणाची पूजा अर्घ देऊन नमस्कार करून मनातील इच्छा बोलून मग सुरू करायची असते. वर्ष कसं सोन्यासारखं जाईल तुम्हाला. म्हणून ओम सूर्याय नमः हा मंत्र जपत सूर्यदेवांना अर्घ या दिवशी जरूर द्या. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांत देवीने ज्या रंगाचे वस्त्र घातलेले असेल त्या रंगाचे वस्त्र घालू नये असे म्हटले जाते. दरवर्षी देवी वेगवेगळ्या रंगाचे कपडे घालून येत असते, म्हणून त्या रंगाचे कपडे घालू नये असे म्हणून आपण पूर्वपार ऐकत आलेलो आहोत की मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालावे. या दिवशी काळा रंग अतिशय शुभ मानला जातो. तर या वर्षीची मकर संक्रांत मंगळवार रोजी दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. म्हणजे मकर संक्रांतीचा सण हा 14 जानेवारी मंगळवार रोजी हा साजरा केला जाणार आहे. संक्रांतीचे फल मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल हा मंगळवारी 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 संध्याकाळी 4:54 आहे. वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. तिने वस्त्र पिवळ्या रंगाचे धारण केलेले आहे. शस्त्र गदा हातात घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारिका आहे, बसलेली आहे. वासाकरिता तिने जाईचे फूल हातात घेतलेले आहे. पायास भक्षण करत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ तिने मोती धारण केलेले आहे. वार नाव आणि नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 45 आहे. ती पूर्वकडून पश्चिमेकडे जात आहे. वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहे त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त करून देणार आहे. तर आता कळलंच असेल तुम्हाला, या वर्षीची संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडलेला असेल की ज्या वर्षी संक्रांत देवी ज्या रंगावर येत असते तो रंग त्या वर्षी आपण परिधान करायचा नसतो, वर्ज्य करायचा असतो. तर हो, ही अंधश्रद्धा नाही आहे. आपण बरेच म्हणजे अगदी आपली पिढीनपिढी ह्या गोष्टी मानत आलेली आहे. म्हणून ज्या रंगावर संक्रांत देवी येत असते, जो रंग परिधान करून येत असते तो रंग आपल्याला त्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी वर्ज्य केलेला असतो, म्हणजे परिधान करायचा नसतो.
तुम्ही जर या गोष्टी मानत असाल तर या वर्षीची संक्रांत पिवळ्या रंगावर आहे, म्हणून आपण पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. महिला असो पुरुष असो हा नियम प्रत्येकाला लागू पडतो, म्हणून पिवळा रंग यावर्षी 2025च्या संक्रांतीला पिवळा रंग वर्ज्य आहे, म्हणून पिवळा रंग नेसायचा नाही. लग्न झालेल्या नवीन महिला असतील किंवा आपण सर्व महिलांनी लाल, पिवळा, हिरवा, मोरपिशी, नारंगी, निळा या सर्व साड्यांचे रंग इतके छान असतात. असं नाही की पिवळा रंगच म्हणजे पिवळा रंगच आपण नेसला पाहिजे असं नाही. ज्या वर्षी देवी आई जो रंग परिधान करून येत असते संक्रांत देवी, तो रंग आपण वस्त्र त्या रंगाचे वस्त्र परिधान करत नाही. तर हा नियम प्रत्येकाला लागू पडतो. ज्या वर्षी देवी आई म्हणजे संक्रांत देवी ज्या रंगावर येत असते तो रंग आपल्याला वर्ज्य असतो. तुम्ही मानत असतील या गोष्टी तर नक्की माना. ही अंधश्रद्धा वाटत असेल त्यांनी कोणताही नियम न पाळता तुम्ही पिवळा रंग आनंदाने घालू शकता. पण आपल्या हिंदू धर्मातील चालीरीती परंपरेनुसार दरवर्षी संक्रांत देवी ज्या रंगावर येत असते तो रंग आपण वर्ज्य मानत असतो, म्हणून ह्या वर्षी पिवळा रंग वर्ज्य आहे. आता तुम्ही बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडला असेल की हळदसुद्धा पिवळी आहे, मग संक्रांतीपासून जे आपण हळदी कुंकू करत असतो प्रत्येक महिलेच्या घरी आपण प्रत्येक महिला हळदी कुंकू करत असतो, देवी आईला तर रोज हळद आपण वाहत असतो, अर्पण करत असतो, मग हळद व्हायची नाही का? तर या गोष्टी वस्त्रांबद्दल बोलल्या गेलेल्या आहे. ज्या वस्त्राची म्हणजे जो रंगाचं वस्त्र देवी आईने परिधान केलं आहे तो महिलांनी पुरुष मंडळींनी तो रंगाचा वस्त्र यावर्षी परिधान करायचा नाही. बाकी हळदी कुंकूच्या गोष्टी यात येत नाही, म्हणून हळद कुंकू देवी आईला तर अर्पण करायचंच आहे. त्याशिवाय पूजाच होत नाही आपली आणि आपलं हळदी कुंकूच होऊ शकत नाही. म्हणून या गोष्टींचा विचार करू नका. तुम्ही मानत असाल की ज्या वर्षी देवी आईने संक्रांत देवी आईने जो रंग परिधान केलेला असतो तो वर्ज्य असतो, या गोष्टी मानत असाल तर तुम्ही पिवळा रंग यावर्षी वर्ज्य करायचा आहे. बाकी ही अंधश्रद्धा नाही, आपली परंपरा आहे. तर आता संक्रांतीला जर आपण काळ्या रंगाची साडी घातली महिलांनो, तर काळ्या रंगाच्या कृपा करून काचेच्या बांगड्या हातात घालू नका. आपल्याला संक्रांतीच्या दिवशी आपल्याला हिरव्या काचेच्या बांगड्या घालायच्या आहे, शुभ ठरतात. तुम्ही ज्या रंगाची साडी घालत असाल त्या रंगाच्या घातल्या तरीही चालेल, पण कृपया काळ्या रंगाच्या हिरव्या बांगड्या चुकूनसुद्धा सौभाग्यवती महिलांनी किंवा ज्यांचे लग्न ठरलेले आहे, लग्न म्हणजे योग्य लग्नायोग्य झालेल्या मुली असतील त्यांनी आपल्या हातात काळ्या रंगाच्या चुकूनसुद्धा बांगड्या घालू नका.
तुम्ही बाकी लाल रंगाच्या घालू शकतात, हिरव्या रंगाच्या, हिरव्या रंग तर सौभाग्याचं प्रतीक आहे. महिलांनो, प्रत्येक महिलेने संक्रांतच्या दिवशी किंवा आदल्याच दिवशी तुम्ही आपल्या हातात काचेच्या बांगड्या भरणं खूप शुभ ठरतं. संक्रांतीला काचेच्या बांगड्या प्रत्येक महिलेच्या हातात असणं खूप गरजेचं आहे. आपल्या सुख सौभाग्यासाठी प्रत्येक महिलेने नवीन काचेच्या बांगड्या भरायच्या आहे. आधीच्या असतील, 4 दिवसात वापरलेल्या असतील, सुतकात वापरलेल्या असतील, काढून टाका आणि नवीन वर्षाचा पहिला वहिला सण मोठ्या आनंदाने साजरा करायचा आहे. तर आपल्याला सौभाग्य अलंकारसुद्धा नवीनच परिधान करायचा आहे. आता असं नाही की नवीनच साडी घ्यायची आहे, तुमच्याकडं असेल, तुम्ही धुतलेली नसेल साडी, ती साडी तुम्ही परिधान करू शकता. फक्त पिवळा रंग वर्ज्य आहे आपल्याला, बाकी तुम्ही बाकीचे कलर वस्त्र या वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. तुम्ही काळा रंग आवडीने घालू शकता. तुम्हाला साथ नसेल, काही काही ठिकाणी देवी आई आपली कुलदेवी असते, त्यांच्या घरामध्ये जी सौभाग्यवती स्त्री असते, लक्ष्मी असते घरातली, त्या महिलेला काळा रंग किंवा इतर रंग वर्ज्य असतो, म्हणजे परिधान कधीच करत नाही, त्या महिलांनी नका घालू. बाकीच्या महिला ज्यांना त्यांच्या घरात साथ आहे, काळा रंग घालणं साथ आहे, त्यांनी काळा रंग घातला तरी काहीही हरकत नाही. makar संक्रांतीला काळा रंग घालणं शुभ ठरतं, कारण असं म्हटलं जातं आपल्या सुख सौभाग्याला हा काळा रंग घातला तर कुणाची नजर कधी लागत नाही, वर्ष कसं सुख शांतीचं जातं, म्हणून काळा रंग घालणं शुभ ठरतं. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळीच्या अगोदर काहीच खाऊ नये. वर्षाच्या ह्या एक दिवशी आंघोळी अगोदर काहीच खाऊ नये, एवढे तर नियम पाळूच शकतो आपण. makar संक्रांतीला नख कापू नये. makar संक्रांतीला केस कधीच धुवू नये. भोगीला म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपल्याला केस धुवायचे असतात. यावर्षी म्हणजे 13 जानेवारीला सोमवार दिवशी भोगी आलेली आहे. आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडला असेल की सोमवारी पौष पौर्णिमा पण आलेली आहे, भोगी पण आलेली आहे आणि सोमवारसुद्धा, तर या दिवशी केस धुवावे का, डोक्यावरून आंघोळ करावी का? तर हो, आपल्याला 13 तारखेला भोगीच्या दिवशीच आपल्याला केस धुवायचे आहे. सर्वांनी केस आपल्याला शास्त्रात असं म्हटलेलंच आहे की भोगीच्या दिवशीच आपल्याला केस धुवायचे आहे. संक्रांतीच्या दिवशी आपण कधी पण केस धुवू नये, म्हणजे डोक्यावरनं आंघोळ करू नये. आता कळालं असेल सर्व माझ्या महिलांना की 13 तारखेला सोमवारी पौष पौर्णिमेच्या दिवशीच आपल्याला सर्व महिलांना, पुरुष दादा असेल, लहान मुलं असेल, भोगीच्या दिवशीच आपल्याला केस धुवायचे आहे. आणि आंघोळीच्या पाण्यात आठवणीने तिळाचं उटणं, तिळाचं तेल किंवा पांढरी तीळ टाकूनच आंघोळ करायची आहे. जी काही इडापिडा असते आपल्या मागे ती संपूर्ण नष्ट होते आणि वर्षभर आपल्या घरात, आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात शांतता मिळते, आपल्याला सकारात्मकता येते, लक्ष्मी टिकते आपल्या आयुष्यात. म्हणून तीळ टाकूनच आंघोळ करायचं आहे. सर्वांनी केस देखील याच दिवशी धुवायचे आहे. संक्रांतीच्या दिवशी मांसाहार अजिबात करू नका. कांदा, लसूण, अंडी हे सुद्धा खाऊ नका. काही काही लोक म्हणतात अंडी हे मांसाहारी नाही, शाकाहारी आहे. असं करू नका. संक्रांतीच्या दिवशी ह्या गोष्टी अजिबात खाऊ नका. हा सण गोडव्याचा आहे म्हणून सर्वांनी घरात गोडाधोडाचा नैवेद्य करूनच जेवायचा आहे. भोगीपासून जेवणात तीळ टाकून जेवण बनवायचे आहे. संक्रांत हा सण कडाक्याच्या थंडीत जानेवारीत येतो म्हणून तीळ टाकूनच आंघोळ करावे. जेवणात सुद्धा तीळ टाकूनच आपल्याला पदार्थ बनवायचे आहे. तब्येतीसाठी लाभदायक ठरते. थंडी कधीच आपल्याला बाधत नाही. संक्रांतीला चुकून सुद्धा नशा करू नका, म्हणजे आपण मद्यपान वगैरे अजिबात करू नका. घरात शिवीगाळ करू नका, कुठल्याच व्यक्तीचा अपमान करू नका. असं म्हटलं जातं की संक्रांत, भोगी, कर हे तिन्ही दिवस वर्षातले खूप महत्त्वाचे ठरतात. घरात एकदा का अशांतता पसरली मग समजून जा की वर्षभर आपल्या घरात कटकट होणार आहे. म्हणून तिन्ही दिवस महिलाच नाही तर पुरुष काय सगळ्याच व्यक्तींनी याची काळजी घ्यायची आहे की आपल्या घरात भोगी, संक्रांत आणि कर या तिन्ही दिवस आपल्या घरात शांतता लाभली पाहिजे. अजिबात नाही मौन धरा. हे 3 दिवस तरी मौन धरायचं आहे, कुणाशीच बोलू नका. अगदी घरातलंच नाही तर बाहेरसुद्धा आपल्याकडून कुणाला त्रास होणार नाही, वादविवाद होणार नाही याची कृपया काळजी घ्यायची आहे. एकदा का वर्षातले ह्या दिवसात कटकट चालू झाली की मग वर्षभर कटकट आणि दुखणं पाठीमागे लागतं, दुःख दारिद्र्य पाठीमागे लागतं. म्हणून अशा गोष्टी अजिबात घडू देऊ नका. या 3 दिवसात तरी कुठल्याच व्यक्तींचा, 3 दिवसातच काय कधीच कुठल्या व्यक्तीचा अपमान करू नये. संक्रांतीला दान करताना मागे होऊ नये. मोकळ्या हाताने दान करा, देव पण तुम्हाला मोकळ्या हाताने भरभरून देईल. स्वामी आहेत, भरभरून देतील तुम्हाला. दान करताना कपडे, अंथरूण, पांघरून, चप्पल, खाण्यापिण्याच्या गोष्टी, अन्नदान तर सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. म्हणून जेवढं अन्नदान होईल ना आपल्याकडून तेवढं गोरगरिबांना जरूर दान करा.
दान करायच्याच आहे. आपल्याला थोड्या का होईना वस्तू आपल्याला खिशाला परवडेल एवढं तरी दान अवश्य करा. या पर्व काळात या वर्षी कोणते दान द्यावे तर नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा यथाशक्ती दान करायचं आहे. तुम्हाला जेवढं परवडेल ना तेवढं दान नक्की करा. गूळ आणि तिळाच्या दानाला खूप महत्त्व असतं. आपण जरूर तीळ आणि गूळ दान करायचं आहे गोरगरिबांना. तुम्ही तिळाचे लाडू जरी दान केले ना अतिशय उत्तम. गाईला घास तिन्ही दिवस जमलं ना तर गाईला घास, भोगी, संक्रांत आणि कर आपल्या मागे जी इडापिडा असते ना ती दूर होते. म्हणून महिला असो पुरुष असो, त्रासात असाल, दुःखात असाल, संकटात असाल, आर्थिक स्थिती नीट नसेल तर भोगीपासून करीच्या दिनापर्यंत गाय जर भेटली तर घरातली पहिली चपाती तूप गूळ लावून ती गाईला स्वतःच्या हाताने खाऊ घाला. गाईजवळ कुणी मालक असेल तिच्याकडून हिरवा चारा त्या गाईला घ्या 10, 11, 20 रुपयाचा आणि तिला स्वतःच्या हाताने खाऊ घाला, नमस्कार करा आणि मग घरी या. बघा सर्व इडापिडा लगेच दूर होईल. गाईची धार काढणं, गवत तोडणं, काम विषयक सेवन ही कामे संक्रांतीला अजिबात करू नये. वर्ज्य असतात. कुणाचा अपमान करू नका, शिवीगाळ करू नका, आपल्यामुळे कुणाला त्रास होईल असं वागू नका. जितकं होईल दान तितकं द्या. घरातल्या महिलांचा मान ठेवायचा, घरातल्याच नाही इतर बाहेरच्या महिलांचा पण मान ठेवा. साक्षात लक्ष्मी स्वरूप असतात महिला म्हणजे, आणि त्या लक्ष्मीचा मान ठेवणं म्हणजे साक्षात लक्ष्मीचा मान ठेवणं असतो. आणि जर तुम्हाला आर्थिक स्थिती तुमची मजबूत करायची असेल तर आपल्या घरातल्या आणि बाहेरच्या महिलांचा अवश्य कायम मान ठेवत जा. पुरुषांनीच नाही तर महिलांनीसुद्धा महिलांचा मान ठेवलाच पाहिजे. आपल्या ऐपतीप्रमाणे दान अवश्य करा. या दिवशी केलेल्या दानाला खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीला कुणावरच रागवू नका. भोगी, संक्रांत आणि कर हे 3 दिवस वर्षातले खूप महत्त्वाचे असतात. म्हणून अजिबात चिडू नका, मौन धारण करा. महिला असो, पुरुष असो, लहान व्यक्ती असो, कधीच कुणावर रागवू नका, चिडचिड करू नका, झाडं कापू नका, केस कापू नका, नखं कापू नका. या गोष्टी अजिबात आपल्या घरात होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मद्यपान, मांसाहार या गोष्टी आणि कुणाचा अपमान या गोष्टी टाळायच्या आहे. या दिवशी तुम्हाला झाड लावायचं असेल, अतिशय सोन्यासारखा दिवस, एक तरी झाड तुमच्या आवडीचं झाड या दिवशी नक्की लावा. सवाशीण आली महिलांनो, या 15 दिवसात तुमच्या घरी म्हणजे हे हळदी कुंकवाचेच दिवस असतात आणि संक्रांत, भोगी, कर या 2-3 दिवसात तुमच्याकडं कुणी सवाशीण स्त्री आली किंवा मुलगी आली, तिला हळदी कुंकू लावल्याशिवाय पाठवू नका. साक्षात लक्ष्मी स्वरूप ती तुमच्या घरी आलेली आहे. तुमचं दुःख दारिद्र्य दूर करेल आणि तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. म्हणून तिला खाली हात जाऊ नका. चहा, दूध काहीतरी द्या, एखादं फळ द्या, तिला हळदी कुंकू लावा. तिला लांबूनच नमस्कार केला तरीही चालेल, पण नमस्कार करा आणि मग बघा तुमच्या घरात किती सुख शांती येते. संक्रांतीला हळदी कुंकवाला फार मान असतो. या दिवशी प्रथम देवांना, नंतर घरातील थोऱ्या मोठ्यांना, लहानांना तिळगुळ द्यावे आणि मगच बाहेर जाऊन तिळगुळ वाटावे. काही लोक काय करतात, तिळगुळ घेतात, सण म्हणून साजरा करतात. असं नका करू. आपली परंपरा आहे, आधी तिळगुळ आपल्या देवांना ठेवा, घरातल्या थोऱ्या मोठ्यांना द्या. आधी देवांना नमस्कार, थोऱ्या मोठ्यांना नमस्कार, लहानांना तिळगुळ द्या आपल्या घरातल्या आणि मग बाहेर लोकांना तिळगुळ वाटायला जायचं आहे आपल्याला. तर यावर्षी 2025ची संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली आहे, म्हणून आपल्याला पिवळा रंग वर्ज्य आहे. तुम्ही जर मानत असाल तर हा नियम, ही परंपरा जरूर पाळा आणि पिवळा रंग यावर्षी वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर बाकीचे रंग मी तुम्हाला शुभ रंग सांगितलेच आहे. हिरवा कलरची साडी घाला, लाल कलरची, मोरपिशी, नारंगी, काळा, निळा हे रंग शुभ आहेत. यावर्षी 4-5 कलर शुभ आहे अतिशय. तर ह्या रंगाची नक्की साडी घाला. नवीन लग्न झालेल्या स्त्रिया असतील, मुली असतील, बायका असतील, त्यांनीसुद्धा या 4-5 कलरची लाल, हिरवा, निळा, मोरपिशी, नारंगी आणि काळा या रंगाच्या साड्या जरूर नेसा आणि आनंदाने आपली संक्रांत साजरी करा. हातात हिरव्या काचेच्या बांगड्या प्रत्येकीने नक्की घाला. तुमच्या सुख सौभाग्यात नक्की वाढ होईल, लक्ष्मी येईल तुमच्या घरात आणि अखंड वास करेल. तुमच्या मुलाबाळांची इतकी प्रगती होईल, हे वर्ष कसं सोन्यासारखं जाईल तुम्हाला. म्हणून थोडेसे नियम पाळून आपल्याला संक्रांत हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. कुणाचं मन दुखवू नका, जेवढं दान धर्म करता येईल तेवढं नक्की करा. गाईला थोडं का होईना आपल्या हाताने जरूर खाऊ घाला. जी काही इडापिडा असेल तुमच्या मागे, नकारात्मकता असेल ती निघून जाईल आणि तुमच्या घरात सुख शांती येईल. मुलाबाळांची, संपूर्ण कुटुंबाची नक्कीच प्रगती होईल.
मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीच्या आधीच आपल्याला या 5 वस्तूंपैकी एक तरी वस्तू आपल्या घरात नक्की आणायची आहे. पाचही वस्तू आणल्या तर अतिशय उत्तम. तर आपल्याला पहिली वस्तू आणायची आहे ती म्हणजे उगवत्या सूर्याचं प्रतिबिंब किंवा प्रतिमा आपल्या घरात नक्की आणा. तुम्ही मुख्य दारावर किंवा घरात आतून जरी लावून दिली तरीही चालेल. पूर्वकडे तोंड करून आपल्या घरात सूर्याची प्रतिमा अवश्य लावा. यामुळे आपल्या घरात सर्व सर्व व्यक्तींची भरभरून प्रगती व्हायला लागेल. अगदी लहान आणा किंवा मोठी आणा, तुमच्यावर आहे. तुम्हाला तांब्याची, पितळाची तुम्ही सूर्याची प्रतिबिंब सूर्याची प्रतिमा अवश्य आपल्या घरात आणून लावायची आहे. पूर्वकडे तोंड करून लावायची आहे, म्हणजे पूर्व दिशेला लावा, म्हणजे आपलं रोज सूर्याचं आपल्याला दर्शन झालं पाहिजे अशा पद्धतीने. आता तुमच्या घरातून किंवा तुमच्या गॅलरीतून, तुमच्या अंगणातून तुम्हाला सूर्याचं दर्शन होत नसेल, उगवत्या सूर्याचं, तर मग तुम्ही अशा पद्धतीने आपल्या घरातसुद्धा सूर्याची प्रतिमा पूर्व दिशेकडे लावू शकता. यामुळे तुमच्या घरावर कधीच कुठलीच वाईट शक्ती किंवा नजरबाधा कधीच लागणार नाही आणि तुमची भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर आपल्याला मकर संक्रांतीच्या आधीच महिलांनो आपल्या घरात काळी तीळ पण आणा आणि पांढरी तीळसुद्धा आणायची आहे, हे सांगायलाच नको, कारण आपण प्रत्येकजण आपण लाडू तर बनवणारच आहोत महिला आपण, तर लाडू बनवायला आपण पांढरी तीळ आणतोच, पण त्याबरोबर थोडी का होईना काळी तीळ जरूर आणा आणि त्या काळी तिळीतून थोडीशी काळी तीळ आपल्याला दान करायची आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी थोडीशी काळी तीळ आपल्याला दान करायची आहे. तुम्हाला पांढरी तीळ आणि गूळसुद्धा दान करायचा अवश्य दान करा, पण थोडी का होईना मूठभर काळी तीळ दान करायची. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत मूठभर तीळ घ्यायची, घरावरून आपल्याला 7 वेळा ओवाळून आपल्याला घराबाहेर टाकून द्यायची आहे. यामुळे काय होतं ना, आपल्या घरातली नकारात्मकता, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी निवारण होते, नष्ट होते आणि अखंड लक्ष्मी नांदते. म्हणून महिलांनो मकर संक्रांतीच्या दिवशी दिवसभरात संध्याकाळपर्यंत आपल्या घरावरून मूठभर काळी तीळ उतरवून टाकून द्यायची आहे. त्याचबरोबर गूळसुद्धा आपल्याला आपल्या घरात आणायचा आहे. अगदी चांगला किलो 1.25 किलो गूळ घेऊन या. गूळ कधीच खराब होत नाही. गूळ म्हणजे साक्षात लक्ष्मी आहे. आपल्या घरात ही लक्ष्मी नक्की आणा महिलांनो. तुम्हाला दान करायचं असेल गूळ एखाद्या गरीबाला किंवा आपल्याला एखाद्या मंदिरात, स्वामी मंदिरात किंवा दत्तगुरू महाराज मंदिरात, श्रीहरी विष्णू किंवा तुमच्या घराजवळ देवी मंदिर असेल एखादं, तर तुम्हाला 1.25 किलो गूळ दान करायचा असेल अवश्य दान करा. इतका सुंदर अनुभव येईल, साक्षात लक्ष्मी नारायण तुमच्या घरात वास करतील. त्याचबरोबर तुम्हाला ब्लँकेट, पिवळ्या रंगाचे ब्लँकेट आपल्याला या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या आधीच आणून ठेवा.
आपल्या घरात पिवळ्या रंगाचं एक तरी ब्लँकेट खरेदी करून नक्की आणा. सोन्यासारखे दिवस येतील. तुम्हाला ब्लँकेट दान करायचे असतील तर तुम्ही दान पण करू शकता, पण ब्लँकेट आपल्या घरात ब्लँकेट एक तरी पिवळ्या रंगाचं नक्कीच घेऊन या. तर या 5 वस्तूंपैकी मी तर म्हणेल या पाचही वस्तू नक्की खरेदी करून आणा, सोन्यासारखे दिवस येतील. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.